हड हड हड. जय बाळूमामा. एक नंबरला लाईक केला आहे दादा, धन्यवाद. तुलसीदास दादा, कसे आहेत तुम्ही? <clears throat> मी तर फार जाम आहे, दोन चार पाच सहा दिवस झाले बरोबरच नाही तब्येत, पण आज घेतली थोड्या वेळ लाईव्ह. काय चाललंय ताई, लाईव्ह घेत नाही का आता? दादा तब्येतच बरी नव्हती माझी. तुम्ही कसे आहेत? आज थोडं बरं वाटतंय मला. सर्दी, डोकं, ताप, पूर्ण चार पाच दिवस झाले तब्येत बरी नव्हती. आज जरा बरं वाटतं, खूप छान मजेत आहे. हो ना दादा. आणि मी व्हिडिओ पण टाकले नाही, जवळजवळ सहा दिवस झाले. चॅनल पूर्ण कमी झाले का चॅनलवरचं कामच. <clears throat> आज जरा बरं, खूप छान मजेत आहेत. आज मेंढ्यांकडेच आहे दादा, पण सगळेच म्हणायला लागले ताई काय झाले, म्हटलं चला थोडा वेळ तरी लाईव्ह घेऊ. जेवण वगैरे केलं का? चहा? आज बरं वाटतंय थोडंसं, <clears throat> तरी पण अजून. धन्यवाद दादा. माळी दादा रामकृष्ण हरी. हो निर्मला अक्का नमस्कार. नमस्कार दादा साहेब, नमस्कार. रामकृष्ण हरी. जय बाळूमामा. हाय कशात? आज बरी आहे थोडी, <clears throat> तरी पण अजून आवाज क्लिअर नाही झाला एवढा. आवाज जरा अजून पॅकच आहे. गोल तब्येत बरी आहे का? हो जरा बरं वाटतंय दादा आज. <clears throat> हाय जरा काळजी घ्या, गरम कपड्यांचा वापर करा, थंडीपासून काळजी घ्या. हो दादा नक्कीच, कपडे भरपूर येत हो, तरी पण आता बाहेरच राहायचं म्हटल्यावर नाही का. बरेच दिवस आता आजारी नव्हती पडले मी. सहा सात दिवस झाले दादा, आठवडा झाला तसे लाईव्ह पण नाही, जास्त व्हिडिओवर पण लक्ष नाही माझं. काळजी घ्या. हो दादा तुम्ही पण काळजी घ्या. <clears throat> मी खूप छान शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत, जरूर पहा. नक्कीच दादा नक्कीच बघन मी. मी ना मोबाईलकडे लक्षच दिले नाही जास्त ना, तब्येत बरी नव्हती म्हणून. पण मी बघते, जीवाला बरं नसल्यावर काय मोबाईल पण बघावं नाही वाटत. पण बघन मी संध्याकाळी बघल नक्की. हा जय शिवराय, जय शंभूराजे दादा. बोला सर्वांनी एक पाच मिनिटच फक्त. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मी फक्त एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय आज, जास्त व्हिडिओ पण नाही टाकत. नमस्कार नमस्कार दिगंबर दादा, तुमचीच आठवण ना आलती. म्हटलं दादा म्हणले लाईव्ह का नाही घेत ताई. जय बाळूमामा माऊली, जय बाळूमामा दिगंबर दादा, कसे आहेत तुम्ही? आता मला पण जरा बरं वाटतंय आज. लय दिवस झाले, हा लय दिवस झाले. मी आहे बघितलं होतं तुमची कमेंट, तुम्हाला रिप्लाय पण दिला होता का दादा माझी तब्येत बरी नाही म्हणून. आज जरा बरं वाटतंय. कसे आहेत दादा तुम्ही? आणि बरं झालं ज्यांनी ज्यांनी माझी आठवण काढली ते पहिल्यांदाच आलेत. नेवी ताई, माऊताई, बऱ्याच ताई आहेत. बरेच जण म्हणतात काय झाले, तर सगळ्यांनी या थोडा वेळ पाच मिनिटं बोलू आणि लाईव्ह बंद करू. दादा कुठे गेले? दादा गेलेत जरा गावाला. मेंढ मेंढ्या कांद्याच्या शेतामध्ये चारत आहात का? कांदे दिसत आहेत. हो, कांद्याचंच शेत आहे बघा. बोला सर्वांनी फटाफट. दादा गेलेत जरा गावात गेलेत, काम होतं. हाय इथं मोकळंच आहे ना, त्याच्यामुळं मग गेलेत. मला चारून बिरून दिल्या होत्या. असं काम बघावं लागतं थोडे, सगळंच बघावं लागतंय. पावभाजी आहे का कोणी? बोला. दिगंबर दादा चहा पाणी झालं का? बोला पटपट, कमेंट्स करा. रेंज प्रॉब्लेम झालाय का? काम किती पण असावं हो, पण दुखणं नसावं बरं. तब्येत बरी नसल्यावर माणसाचं कशावरच चित्त नाही लागत. आठ दिवस झाले माझं मोबाईल सुद्धा नेट सुद्धा तसंच जाते वाया माझं. बोला पटपट. होय. धर्म फुलं पाच फुलं रुजून रुजवावी फुलं दैव दैव. नुसते कांदे खातात का मेंढ्या? नाही, पात पण आहे ना दादा, कांद्याची पात पण आहे. असं काही गवत बिवत, काल मी तिच्या भाजीची वावर होती दोन चार, असं बघून जसं भेटन तसंच चारायचं. आता आपण दुसऱ्या वावरात बसायला पण इकडे टाइमपास म्हणून आणल्यात. आता दुसरीकडे आपण बसायला मेंढ्या घेऊन दुसऱ्या शेतात. ज्ञानेश्वर दादा हॅलो, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांगले ज्ञानेश्वर दादा. लाईव्हला लाईक करा पटपट, कमेंट्स करा, लाईक माग घेऊ नका. चला मग बाय तुलसीदास दादा, दिगंबर दादा, ज्ञानेश्वर दादा. मी फक्त एक पाच मिनिटं लाईव्ह केली होती. सगळेच म्हणायला लागले आठ दिवस झाले लाईव्ह बंद आहे, त्यामुळे म्हटलं चला पुन्हा आपल्या लाईव्हला एकदा उजाळा द्यावा. बाय बाय मग सर्वांना, आणि काळजी घ्या बरं. ज्ञानेश्वर दादा बाय.
नेटचा नेट जाऊ द्या, जीवाला आराम पाहिजे, काळजी घ्या, आराम करा. हो ना दादा, मला तसं रोज नेट पुरत नाही ना. आता आठ दिवस झाले असंच नेट जाते, कोणाची व्हिडिओ पण नाही, कोणाच्या लाईव्हवरती नाही, माझी पण लाईव्ह नाही. आज फक्त मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकलाय. ताई तुला इंग्लिश वाचता येतं? हो ज्ञानेश्वर दादा जाधव, येतं पण एवढं पण येत नाही. हा या भेटायला या तुम्ही ज्ञानेश्वर दादा, तुमच्याच जवळ आहे आम्ही बकरं घेऊन. हड आता आमचा चारा संपल्यावर आम्हाला जावं लागेल आमच्या गावाला. <clears throat> जीवाला करते ना कायसला आराम हो दादा, काम तर करावंच लागते ना आपल्या शेतकरी लोकांना, मेंढपाळ लोकांना. कशाचा आजारी पडल्यावर आराम, दिवसभर तर काम करून बकरं वळून संध्याकाळी स्वयंपाक वगैरे सगळंच करावं लागतं. <clears throat> असं वेळ नाही आहे असं आपण आता आजारी आहे आणि आज झोपूनच राहिलं पाहिजे असं कशाचा वेळ हो. <clears throat> Saline वरून आलं तरी आम्हाला मेंढपाळ लोकांना उभं राहावं लागतं बकरा पाठीमागं. बोला पटापट, चला कमेंट्स छान छान. नऊ जण सीला तर चालू केले सरशी दहा लाईक तर होऊन जाऊ द्या, नाहीतर थांबायला आपल्याला. बाय बाय मग, चला दादा, तुलसी दादा, ज्ञानेश्वर दादा, दिगंबर दादा. अरे बापरे मम्मी, लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बघा एवढं कष्ट आहे असं लय अवघड आहे आमचं. <clears throat> बरं झालं तुम्ही पण आल्या. तब्येत बरी नाही, घसा दुखत होता, डोकं दुखत होतं मम्मी, थंडी पण ताप पण. आज जरा बरं वाटतंय मला. मी सकाळी म्हटले होते करीन चालू, आता जस्टच चालू केली, फक्त सहा लाईक झालेत आणि आता बंद पण करणार ना दुसऱ्या शेत. कशी आहे तब्येत आहे आता बरी वा बरं आहे जरा आज ताई. <clears throat> मम्मी आज जरा बरं वाटतंय बघ. एवढं सांभाळायचे पाठीमागचं, कधी आपले दिवस जातील, कधी दिवस येतील चांगली मम्मी. <laughs> का असे कष्ट कष्ट करता करताच दिवस जातील. काय कष्ट करून चांगले दिवस एक दिवस जरी चांगले आले तर बरं वाटतंय जरा ना, नाहीतर काय असं रानात काम करता करता हाल हाल काढता काढताच आपलं आयुष्य संपून जायचं. काय एवढा हट्टहास कशासाठी करायचा हो. बोला. आत्ताशी चालू केली मम्मी थोडी लाईव्ह, मला थोडं बरं वाटलं, म्हटलं चला. जय बाळू मामा, जय बाळू मामा, रामकृष्ण हरी मम्मी बोला. मेंढपाळ लोकांचे लय हाल हो, शेतकरी आणि मेंढपाळ म्हटलं ना तर कशाचीच हे नाही. आजारी असो किंवा काही असो, काम म्हणजे काम करावंच लागते.
का बरं कमेंट येईनात मम्मी? येतील बेटा, नको काळजी करू. धन्यवाद धन्यवाद. तेच तर मग ना, लय अवघड आहे पण मम्मी. हा, मला तसं काय नाही वाटत, पण आजारी पडले ना त्या दिवसात लई टेन्शन येतं मला, लई म्हणजे लई. काम एकपट, ही आपली लक्ष्मी दुप्पट, असं काही ठेवून तर नाही आपल्याला, म्हणजे नाही का यांना बंद ठेवून तर नाही ना काय करता येत. पण जाऊ द्या, बाळूमामाची कृपा, जे होईल ते पुढं चालत राहायचं. <clears throat> मम्मी एवढ्या उशिरा का बरं तुम्ही चहा पर एक वाजता का बरं चहा बटर एवढ्या उशिरा स्वयंपाक? मुलांना चांगलं शिक्षण दे, येतील चांगले दिवस नक्कीच मम्मी. <clears throat> आता बाळ बारक म्हणजे राज चौथीला आणि ताई सहावीला आहे. एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे मम्मी. आणि मग ते चौथीवाला आहे ना ते पण हुशार आहे आणि ती सहावीला आहे ती पण हुशार आहे. पण आता काय माहिती कसं कसं होतंय. चांगले दिवस तर बघण्यासाठीच तर एवढं चालू आहे हटास. हा रानावनात फिरायची कोणाला हवस आहे. हो मम्मी, एवढ्या मेंढ्या आहेत आपल्या. बरं ठीक हाय या. आणि कशी ती काय माहिती आता. थोडा वेळ तर केली चालू, मला म्हटली कर चालू थोडा. तिला कळलं तर पाहिजे ना का माझी लाईव्ह चालू झाली तर येईल थोडा वेळ. ते माऊताईन त्या लय आठवण काढीत राहतात मम्मी, पण तब्येतच बरी नव्हती तर काय करू ना. हड असं मला बोलावंच नव्हतं वाटत. मो मोबाईलच बघितला नाही आठ दिवस लय मी जास्त. नमस्कार ताई, नमस्कार छाया ताई. अगं बाई माझी ताई काय करते? <laughs> काहीच नाही ताऊ, काय वळते बघा असे. या बा, तुम्ही काय करताय? मला भेटायला येताय का तुम्ही? तब्येत बरी नाही माझी. आज एक व्हिडिओ टाकला होता मी, तर म्हटलं आज चला थोडं बोलावं तुमच्यासोबत, तेवढंच बरं वाटेल मला. रानात एकटीच आहे मेंढरान पाठीमागं. लाईक डन, धन्यवाद ताऊ. हो ना. नमस्कार ताई, नमस्कार छाया ताई. रामकृष्ण हरी, जय बाळूमामा. लाईक केले, धन्यवाद. आज घाईत आहे, घेते. ओके ओके छाया ताई, नो प्रॉब्लेम, चालतंय, नो प्रॉब्लेम. लाईक केलंय ना, चालतंय चालतंय. अरे ताई काय चाललंय? सकाळी तो व्हिडिओ बघितला, छान म्हटले ते तुम्ही. हा गाणं मराठी जरा बोलल्यावर पण बरं वाटतं बरं का आपल्या माणसांसोबत. एक व्हिडिओ पण टाकला. तब्येतच बरी नव्हती तर काय करणार आहे रेणा ताई मम्मी. तब्येत सांभाळून राहा. हो ताई नक्कीच. <clears throat> किती पण आहो पण यांच्यासाठी, ह्या लक्ष्मीसाठी तर मला फिरावंच लागतंय. गणपती भाऊ जय बाळूमामा, जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावाने चांग भले. दादासाहेब कसे आहेत तुम्ही?
तुम्ही कसे आहेत सांगा सर्वांनी पटापट लायला. वहिनी साहेब जय बाळूमामा. जय बाळूमामा दादा. रेणाताई जेवण केले का? हो ना, मी खूप आठवण काढत होते तुमची. मला आता व्हिडिओ दिसायचे तुमचे, पण काय करणार आहे, प्रत्येक व्हिडिओला मी लाईक कमेंट्स करते, पण काय करू आता तब्येतच नव्हती. रेहानाताई नमस्कार. एक लाईक करून टाका चला, मी पण लाईव्ह बंद करते मग. माळी बंधू नमस्कार. नमस्कार सर्वांना रेहानाताईकडून. ताऊ सर्दी डोकं जाम झालं होतं माझं, माहिती का काय होतंय वातावरण पण आणि बाहेर फिरायचं म्हटल्यावर थोडंसं नाही का. फड संगीताताई नमस्कार. गणपती भाऊ कसे आहेत तुम्ही? तब्येत महत्वाची सगळ्यात जास्त. छायाताई नमस्कार. झाले दहा लाईक. रेणाताईंची कमेंट बघितली होती मी सकाळी. त्या मामाच्या मेंढ्या होत्या बरं गणपती भाऊ, त्यांच्या रानात आहे आपण, त्यांनीच आपल्याला चारा दिलाय ना, आपल्याला चारा नव्हता म्हणून त्यांच्या मेंढ्या आहेत. खूप छान आहे बरं का त्या मेंढ्या. कोणतरी आले आपल्याला आता लाईक वाढतायत. नमस्कार वहिनी. नमस्कार आशुभाऊ, कसे आहेत? हॅलो. पळत पळत आले का आशुभाऊ? किती फिरायचं ते जनावरांच्या माग, मग तब्येत थोडी बिघडणारच. हो ना ताई, ये का अशा मेंढ्या आहेत. रेणाताई कधी दिवस चांगले येतील हो आपले, म्हणजे माझे. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. सुखाचे दिवस येतील कधी का असं कष्ट करता करताच दिवस निघून जातील? मला तर कधी कधी प्रश्न पडतो. गणपती दादा नमस्कार. ताई संध्याकाळी निवांत घ्यायला येऊ. ओके ताऊ, मी नक्की नक्कीच संध्याकाळी घेईल. <clears throat> दादांना बोलायला सांगन किंवा मग मी पण घेईल. माळी दादा काय चालू आहेत मग कामे शेतातील? गणपती भाऊ विचारत आहेत. गणपती दादा नमस्कार आशुभाऊंकडून. एकच इच्छा आहे पा, एवढे दिवस काढे त्यातले निम्मे तरी सुखाचे येऊ दे बाबा. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं? ओ हेच दिवस चांगले आहेत आपले. कशाचे चांगले बाबा ताई, लय हालेत. आशिष दादा नमस्कार. तुझ्या माझ्या संसाराला आधी काय हवं? गाणं आहे आशुभाऊ ते आहे ना. आशिष दादा नमस्कार. सुख नाही दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. ओम पवार आले हसत हसत. चला मग बाय सर्वांना. वहिनी साहेब मागे व्हिडिओ टाकला होता, मेंढ्या तांबड्या होत्या बघा. अहो मग दादा ते मामांच्या मेंढ्या होत्या ना, आपण त्यांच्या रानात आलोय, त्यांचं रान हे. तुम्हाला नाही म्हटलं का दुसऱ्या रानात आलोय. त्या मामाच्या मेंढ्या आहेत ताई. <clears throat> दादा खूप छान मेंढ्या आहेत बरं का.
ते ते व्हिडिओ टाकला होता मी. ते त्या मामा त्यांच्या मेंढ्या आहेत, त्यांच्या रानात आहे आपण. चला बाय रे या ना ताई. गणपती भाऊ, आशू भाऊ बाय. हा, मेंढ्या खूप छान होत्या बघा तांबड्या. हा त्या होत्या ना मामांच्याच मेंढ्या होत्या ना. मी काय बोलते मग, मामाच्या मेंढ्या होत्या त्या. मी ना त्यांच्या मेंढ्यांकडे राहिले होते, ते गेले होते त्यांच्या वावर. मग हे आपल्या मेंढ्यांक होते, मी त्यांच्या मेंढ्यांक होते. मग तिथं व्हिडिओ टाकले होते मी. चला, रामकृष्ण हरी, जय बाळूमामा, गुड इव्हिनिंग सर्वांना. थोडी कोरड पडते मला बोलायला गेल्यावर. Bye bye, good evening सर्वांना. अरे ना ताई बाय, मम्मी बाय, सर्वांना बाय बाय. हा, माझ्या संसाराला बाय बाय ताऊ, संध्याकाळी भेटू नक्कीच. चला बाय, संध्याकाळी नक्कीच भेटू. आणि आपण एकदा असं म्हणजे समोरासमोर पण भेटू बरं रे ना ताई, कधीतरी एकदा. जोपर्यंत आपल्या जीवात जीव आहे तोपर्यंत एकदा तरी भेटू. सगळ्यां संध्याकाळी उशिरा घ्यायला घ्यायला येऊ येते मी. ओके ओके, चालतंय चालतंय चालतंय, काय प्रॉब्लेम नाही. घेईल संध्याकाळी लाईव्ह न नक्कीच. मी नाही घेतली तर यांना घ्यायला सांगल आणि यांनी नाही घेतली तर मी पण घेईल संध्याकाळी. काळजी घ्या, एकदा तरी भेटू बरं आपण.